या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती, तलाठी भरतीचे टेस्ट पेपर्स आपण बघतोय. खरं म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये टीसीएस ने घेतलेले पेपर्स या ठिकाणी आपण बघतो आहे, जे की तुम्हाला तलाठीसाठी अत्यंत कामाचे आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तलाठीची नवीन बॅच आपण चालू केली आहे आणि तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. कधीही का, याच्या आधी झालेले सगळे लेक्चर तुम्हाला बॅचमध्ये भेटणार आहेत, याच्या पुढचे लेक्चर भेटणार आहेत आणि काही लाईव्ह सेशन सुद्धा भेटणार आहे, त्यासोबत नोट्स भेटणार आहेत. म्हणजे काही विद्यार्थी ज्यांचं आर्थिक परिस्थितीच नाहीये पुस्तक घेण्याची, ते या नोट्स वाचून सुद्धा खूप जास्त पुढे जाऊ शकतात, अभ्यास करू शकतात. टेस्ट पेपर्स या ठिकाणी तुम्हाला भेटतील. ओके, आणि पी वाय क्यू चे व्हिडिओ लेक्चर्स भेटतील, बरेचसे झालेले पेपर्स पीडीएफ स्वरूपातही मिळतील. हा नंबर आहे, तुम्हाला ॲपला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवायची. Abhyas Katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. संपूर्ण बॅच ग्राम महसूल अधिकाऱ्याची चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक रिस्पॉन्स भेटली ही बॅच नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा एक फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. मराठीचे प्रश्न आहे, टीसीएस पॅटर्न आहे, टीसीएसचे झालेले पेपर घेतोय आपण. बघा, महिला बालविकास, समाज कल्याण, आयसीडीएस वेगवेगळ्या परीक्षा झाल्या, टीसीएसने घेतलेले आहे. मी मुद्दाम ते पेपर्स तुमच्यासाठी आणलेले, कारण की हे तुम्हाला योग्य दिशा देणार आहे. कोदंड हा शब्द आहे, याचा समानार्थी शब्द लिहा म्हटलंय बघा. वात, धनुष्य, सूर, भूपती. टेस्ट क्रमांक बावीस या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि कोदंड म्हणजे काय? कोदंड म्हणजे वात. वात कशाला म्हणतो? वाऱ्याला म्हणतो आम्ही. सूर गाण्याला म्हणतो आम्ही. भूपती भूमीचा मालक आहे त्याला म्हणतो आम्ही, राजाला म्हणतो आम्ही. कोदंड म्हणजे धनुष्य. कोदंड म्हणजे धनुष्य, लक्षात ठेवा. पुढे जातोय लोचन. बघा, लोचन हा शब्द आहे. लोचन, संकट मोचक वगैरे ते वेगळं, हे लोचन आहे. मोचन, नेत्र, धवल, मऊ. मऊ म्हणजे नरम, धवल म्हणजे पांढरे शुभ्र, लोचन म्हणजे नेत्र. नेत्राला आणखी काय शब्द? मीन हा शब्द, मीनक. अक्ष, अक्ष हा शब्द, अक्ष माफी असोय, मीन म्हणजे माशी, मीनाक्षी, अक्ष म्हणजे नेत्र. डोळ्यासाठी आणखी शब्द मला सांगायचे आहे तुम्ही पुढे. जरत्कारू, बघा बरं का, हा शब्द भारी आहे. जरत्कारू, जन्मजात शूर, अतिशय प्रिय, अशक्त, अतिशय कंजूस. जरत्कारू कशाला म्हणणार हो आम्ही? ये नया है हा, कुछ कुछ तो नया है इधर, हम्म नवीन काहीतरी आहे, तुम्हाला हे जमलं पाहिजे. हे प्रश्न आहे ना एमपीएससी ला वगैरे आले नाहीये, पहिल्यांदा हे प्रश्न दिसत आहेत तुम्हाला. अशक्त म्हणतो आपण, जे हाडकुळा आहे, खात नाही, पित नाही, हम्म हम्म अति स्लिम, हा तसं. आणि कंजूसाठी काय शब्द माहिती तुम्हाला? कंजूसाठी एक मराठी शब्द आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, बघूया किती जणांना जमतंय. हा पुढे जातोय. घटिंगण, अरे वा क्या बात आहे, कसा म्हणजे असं नवीन, मला मजा येते, नया है यह, या प्रकारातले हे सगळे प्रश्न आहे. घटिंगण, प्रेमळ, सज्जन, उर्मट, साधू आपण म्हणतोय, काय घटिंगण का पणा करतो रे? हा आता हे घटिंगण म्हटलं की तुम्हाला कळायला पाहिजे, अरे हे काहीतरी ना, हे विचित्र आहे, हे उर्मट आहे, उद्धट आहे.
शिस्तप्रिय नसलेला असं म्हणून त्याला आपण लहान बाळाला आपण वापरतो. खूप ते आगाऊपणा करत असेल, अरे काय घटिंगणासारखं वागतो रे असं. पुढे जातोय मी. ब्रह्मदेव, द्विज विरंची विप्र जीवन. ब्रह्मदेव कशाला म्हणायचं? ब्रह्मदेव. बघा शब्दांचा गेम आहे सगळा, सगळा गेम शब्दांचा आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे. द्विज म्हणजे ब्राह्मण, द्विज म्हणजे दोन, विप्र, विप्र कशाला म्हणतो आम्ही सांगा? हा विप्र आलेला आहे. जीवन जल ती माहिती आपलं. विरंची, ब्रह्मदेवासाठी शब्द विरंची, ये भी नया है. विरंची ब्रह्मदेव. आच्छादित, बघा बरं का, टीसीएस शब्दांवर किती गेम गेम करतं. एका पेपरमध्ये आले हे प्रश्न हे सगळे. म्हणजे तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, वन वर्ड कसं करायचंय बघा. आच्छादितचा समानार्थी शब्द आंच, आगार, आजीव, आवृत्त. आच्छादित होणे म्हणजे आपण म्हणतो ना, अरे ते याने आच्छादन, त्याचं आच्छादन टाका, त्याला कव्हर करा, कशाने तरी झाकून टाकणे असं आपण म्हणतो. आपण विज्ञानामध्ये आवृत्त बीजी, अनावृत्त बीजी, त्या वृक्ष वनस्पतींचे प्रकार बघत असतो. म्हणजे आता तुम्ही ते हे घेताय समजा बदामी, आणि बदामीवरचं जे कव्हर आहे त्याला काय म्हणणार तुम्ही? शब्द भारी आहे. सहा नंबरचा उत्तरही भारी पाहिजे. आवृत्त म्हणतो आपण, आवृत्त. आवृत्त म्हणजे वरून काहीतरी, आता हे आहे आपलं शेंगदाणा आहे, वरचं टर्फल आहे, ते म्हणजे काय? ते म्हणजे हे आच्छादित असणे, आवृत्त असणे. शब्द सोपा आहे. आगार म्हणजे आंच म्हणजे आजीव म्हणजे आगार म्हणजे काय? घर वगैरे. बसचा आगार असतं, लाल बत्ती, हा ते ते आगार. पुढे हा पुढचा मुद्दा आहे आंच हा शब्द शब्द सुद्धा शोधा जरा, शोधा सापडेल. हा बघा, हा योग्य पर्याय उडणे. उडतं कसं हो? कावळा उडाला भुर्र भुर्रकन. उडणं कसं असतं? भुर्रकन असतं. बसणं कसं असतं? सटकन, मटकन, गटकन, टरकन. कपडा फाटला कसा फाटतो? टरकन. टरकन फाडण्यासाठी, मग बसण्यासाठी सटकन नो, सटकला, गटकन गटकला नो, टरकन फाटला नो, मटकन बसला. <laughs> काय म्हणतो आपण? मटकन बसला. ओके, मटक मटक. हा शब्दसमूह, समूहदर्शक. पोत्यांची काय असते? चला, पोते असे एकत्र पोत्यावर पोते ठेवलेले आहे तुम्ही, त्याला काय म्हणणार तुम्ही? म्हणजे पोत्यांची रास असते, पोत्यांची चळत असते, पोत्यांचा संच असतो, पोत्यांची थप्पी असते. बघा बरं का, संच कशाचा असतो? संच पुस्तकांचा संच आहे, धान्याची रास आहे, हा थप्पी कशाची आहे सांगा मला, चळत कशाची आहे? प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोत्यांची थप्पी असते. नाण्यांची काय असते? एकत्र असे पैसे आहे तुमच्याकडे, एक रुपया, दहा रुपया, पन्नास असे नाणे आहेत, खूप मोठे घेतले तुम्ही, त्याला काय म्हणणार? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. पक्ष्यांचा थवा आपल्याला माहिती आहे, माणसांचा समुदाय माहित आहे, लोकांची गर्दी माहित आहे. शरपंजरी पडणे म्हणजे काय? शरपंजरी म्हणजे हा पेपर ज्यांना आला होता ना त्या पोरांना म्हणजे फुल त्यांनी जागा केलं होतं की अरे भाऊ काय करावं लागतं, काय कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. नाशाची वेळ येणं, दुखण्याने अंथरुणास खेळणं, स्वाधीन होणं, सत्यानाश होणं, शरपंजरी पडणे. नऊ नंबरचा प्रश्न, शरपंजरी पडणे म्हणजे काय? एखाद्याला दुखतंय, दुखण्याने तो अंथरुणाला खिळला, काय म्हणणार आम्ही? शर पंजरी पडणे, शर पंजरी पडणे. पुढे पोपटाचं घरटं असतं, डुकराची पागा असते, कोंबडीचा पिंजरा असतो, शेळीचा कोंडवाडा असतो. चुकलंय काय आणि बरोबर काय? कशाला कशामध्ये ठेवतात? प्राणी पक्ष्यांची राहण्याची ठिकाणं तुम्हाला सांगता आली पाहिजे. दहा नंबरचा प्रश्न आहे, काय चुकतंय बघा. पोपट काय घर घरट्यात राहतो तो? पोपट पिंजऱ्यात राहतो, चुकलं. डुक्कर पागा कशाची असते माहिती का? पागा पागा घोड्याची असते, घोडा पागेमध्ये असतो, डुकर नाही राहत पागेत. कोंबडी कशात असते? कोंबडी कोंबडी त्या याच्यामध्ये असते, ते खरट वगैरे असतं ना त्याच्यात असते. हा पिंजरा नाही. हा शेळी असते कोंडवाड्यामध्ये, शेळी असते कोंडवाड्यामध्ये. इथे फक्त ढ बरोबर, म्हणजे तीन तर चुकले. शेळींचा कोंडवाडा असतो, जनावरांचा सुद्धा कोंडवाडा असतो. आज करायचं काम उद्यावर ढकलू नका. उद्देश विस्तार ओळखा. मी तुम्हाला आधी सांगितलं, आधी उद्देश ओळखा, कर्ता ओळखा. कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द नंतर येईल. बघा ढकलू नका, काय ढकलणार काय ढकलणार या वाक्यातला कर्ता कोणता मला आधी ते सांगा, मग तुमचं उत्तर येणार आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येईल. बघा या वाक्यामध्ये कर्ता जो आहे ना तो काम आहे. काय ढकलू नका उद्यावर? काम ढकलू नका. मग काम कधीच? आज करायचं, आज करायचं हा उद्देश विस्तार आहे. बघा हे उद्देश विस्तार, विधेय विस्तार, कर्मपूरक, विधेयपूरक, विधानपूरक हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. नसेल येत तर तुमचे मार्क्स कटणार, गाडी पलटी होणार. गाडी पलटी नाही होणे की. हा पुढे जातोय. चिंतामन त्र्यंबक खानोलकर. चला कोणाचं या लेखकाचं टोपण नाव काय? अमर शेख, आरती प्रभू, नागेश, अनिल. चिं त्र्य खानोलकर यांची काही गाजलेली पुस्तकं. हे काय होते? कवी होते, लेखक होते, नाटककार होते, काय होते आम्हाला माहित असलं पाहिजे. बारा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे आणि यांचं नाव लय भारी आहे. म्हणजे चिंतामन त्र्यंबक खानोलकर कोण आहे? पुरुष आहे, पण यांचं नाव काय माहिती का? आरती प्रभू. टोपण नाव आरती प्रभू आहे. म्हणजे काही नवीन विद्यार्थी म्हणतात अरे महिलेचं नाव कसं राहील? आहे लक्षात ठेवा, फसवणार हे सगळं आणि अभ्यास करायला लावणार हे सगळं, आणि आपण तो करतोय. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. अलंकार ओळखा. या दानासी या दानाहून अन्य नसे उपमान. अलंकार ओळखा. श्लेष, अनन्वय, अपन्नुती, सार. काय कळतंय तुम्हाला वाक्यातून? काय कळतंय याच्यातून? हे कळतंय की बाबा या दानाचं याच्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही.
म्हणजे याला उपमा तुम्ही देऊच शकत नाही. मग तसं जर असेल तर त्याला आम्ही अनन्वय म्हणतो. हे हे लक्षात ठेवा बरं काही, हे वाक्य जसेच्या तसे पाठ करून ठेवा. मी तुम्हाला अलंकारावर अलंकारावर लेक्चर घेतलेले, तलाठीची बॅच बघा, मराठीचे लेक्चर बघा, त्यामध्ये व्याकरण नाही, शब्दसंग्रहाचं फोल्डर आहे, व्याकरणाचं फोल्डर बघा, त्यामध्ये अलंकाराचं फोल्डर बघा, पाच सहा लेक्चर भेटतील, बघून टाका, उत्तरं तुमचे पटापट बरोबर येतील. सामासिक शब्दातील न न तत्पुरुष समास, अंडज, अग्रेसर, अक्षय, आत्मज. बघा बरं काय कोणता. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंडज नो, अग्रेसर नो. अग्रेसर कोणता समास माहिती तुम्हाला? विचारलं गेलाय, विचारलं गेलाय. आत्मज नाही. हे जे अक्षय आहे ना हा नन तत्पुरुष, हे लक्षात ठेवा. हा तत्पुरुष समासाचे ना वेगवेगळे प्रकार तुम्हाला विचारले जातात. चारुता सागर हे कोणत्या साहित्यिकाचं टोपण नाव? हे लय भारी आहे, हे लय भारी आहे. हे ना थोडस सेंट्रल लेवलचा हा प्रश्न घेतला यांनी. पंधरा नंबरचा प्रश्न जो आहे ना हा आपल्याकडे एमपीएससीने वगैरे कधी विचारलेला नाहीये, आपल्या सरळ सेवेने कधी विचारलेला नाहीये. दिनकर दत्तात्रय भोसले, रामानंद सागर, दगडू मारुती पवार, दिनकर गंगाधर केळकर, म्हणजे आपल्याच मातीतला माणूस, पण आपल्याला बऱ्याच वेळेस माहित नसतो. त्यातला भाग आहे चारुता सागर. आम्ही कोणाला म्हणतोय? आणि नाव आहे दिनकर दत्तात्रय भोसले. हे नोट डाऊन करून घ्या. मला माहित तुमच्यातल्या नव्वद टक्के लोकांना हे माहित नाही. तुम्हाला काय माहिती आहे ते मला चांगलं माहिती आहे, तेही चांगलं माहिती आहे, कारण की ते तो अनुभव आहे. समास ओळखा. सावळाराम द्विगु कर्मधारय अव्ययीभाव द्वंद्व. बघा याच्यामध्ये ना काटाकडी करायला शिका. पहिली गोष्ट, तुम्हाला डायरेक्ट येत नसेल ना कट करायचे, कसे कट करायचे ऑप्शन ते सांगतो मी तुम्हाला. द्विगु समासात काय असतो? पहिलं पद संख्या विशेषण असतं, त्रिमूर्ती काय त्रि पंचपाळे हे ते हे ते. द्विगु येत नाही. द्वंद्वमध्ये दोन्ही पद सारखे असतात, सावळाराम नाही सारखे. मग कर्मधारय की अव्ययीभाव? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कर्म अव्ययीभावामध्ये ते क्रियाविशेषणाचं काम केलं पाहिजे. सावळाराम कसा करेल? राहिला विषय कर्मधारय समासाचा. आणि हा कर्मधारय समास हा जरा नीट अभ्यासा. सगळ्यात जास्त पोरं चुकत कुठे असतील ना, कर्मधारय समासामध्ये चुकतात. द्विगु तर चुकत नाही, संख्यावाचक शब्द असतो. द्वंद्वमध्ये दोन्ही सारखे असतात. अव्ययभावाचे उदाहरण आपल्याला पाठ असतात बऱ्यापैकी. योग्य ध्वनिदर्शक शब्द ओळखा. जशी कोकिळीची कुहू कुहू तशी पक्ष्यांची काय. बघा कोकिळ काय करतं? कुहू कुहू, ओके. पक्षी काय करतात? चिव चिव, भुन भुन, फडफड, किलबिल. भुनभुन कशाची असते माहितीये? भुंग्याची असते. फडफड काय करते सांगा बरं, हे भारी आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय पक्षी किलबिल करतात? आपण म्हणतो ना काय पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे बाहेर, किलबिल करतायत पक्षी, किलबिल करतायत, चिव चिव चिमण्या करतायत. समासाची मुख्य प्रकार किती आहे बघा, किती सोपा. एवढा सोपा प्रश्न नाही विचारला पाहिजे राव, पण ज्यांना काही येत नाही असे पोरं एकदम बाहेर काढण्यासाठी हा प्रश्न असतो.
समास किती आहे तुम्हाला माहिती आहे. एक अव्ययीभाव, दुसरा तत्पुरुष, तिसरा द्वंद्व आणि चौथा बहुव्रीही. चार प्रकार आहे मुख्य समासाचे. समासाचे मुख्य चार प्रकार आहे, लक्षात ठेवावं लागेल. प्रयोगाचे तुम्हाला विचारले मुख्य प्रकार किती, तर तुम्ही काय सांगाल हो प्रयोगाचे? एक कर्तरी, एक कर्मणी आणि तिसरा भावे. काळाचे मुख्य प्रकार तुम्हाला विचारले चार, उपप्रकार विचारले बारा. उत्तर चुकले नाही पाहिजेत. पुढे बिळात कोण राहत नाही, चला हे लय भारी. बिळात कोण कोण राहतं सांगा बरं मला. बिळात घुस कुठे राहते? घुस, घुस माहिती? हा, ज्याला माहिती आहे ना त्याला कळेल चांगलं. साप बिळात राहतो, कोळी बिळात राहतं, उंदीर बिळात राहतं, कोण राहतं बिळात? बघा सांगायचंय मला, सोपाई राव, लहान लहान पोरं सांगतील, आमची परी सांगेल, तुम्हाला तर जमलं पाहिजे. बघा बिळामध्ये आ घुस तर राहते बिळामध्ये, सापही राहतो बिळामध्ये, उंदीरही राहतो बिळामध्ये, उंदीर मामा. कोळी नाही. कोळी काय असतं माहिती का? कोळी म्हणजे आपलं जाळे नसतात का हे स्पायडरमॅन, उसको बोलते कोळी. हा, उसको बोलते कोळी, तो वो नाही रहता बिल में. पुढे तोंडसुख या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? तत्पुरुष, बहुव्रीही, द्वंद्व, अव्ययीभाव. बघा बरं का, तोंडसुख या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तोंड सुख, बघा इथे मुख्य शब्द सुख आहे, सुख, हे सुख, ते सुख, ते सुख, तुम्हाला पाहिजे ते सगळे सुख या ठिकाणी भेटतील. दुसरं पद महत्वाचं आहे ना, तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. दुसरं पद महत्वाचं असेल, तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. पुढील शब्दाचा समुद्रशक शब्द साधूंचा काय असतो? कुंभमेळा गेले होते का? कुंभमेळा पाहिला आहे प्रयागराज, हा जय महाकाल, कुठे गेले तिथे तुम्हाला साधू दिसतात. नागा साधू बघितले? हा हम्म आमची परी सुद्धा लेक्चर करते. साधूंचं काय कळप आहे, तांडा आहे, जथ्था आहे, जमाव आहे. कळप कशाचा असतो? जनावरांचा वगैरे कळप असतो. तांडा उंटांचा तांडा असतो, जमाव माणसांचा असतो, साधूंचा जथ्था असतो. साधूंचा जथ्था असतो, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. प्रेमानंद गजवी कोणाचं? अरे टोपण नाव लयच आवडायला लागले यांनी. आपल्याला आवडतं ना आपलं टोपण नाव ठेवलं, कोणी काहीतरी म्हणतंय, हा भारी वाटतं. तुमचं कोणी टोपण नाव ठेवलंय का? हा टोपण नाव प्रेमानंद गजवी कोणाचं टोपण नाव आहे? आनंद शंकर गजवी आहे, शंकर प्रेमसागर गजवी आहे, शंकर प्रेमानंद गजवी, आनंद प्रेमानंद गजवी. बघा बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाचं नाव आहे? आनंद शंकर गजभिये यांचं नाव आहे प्रेमानंद गजवी, लक्षात ठेवा. पुढचं कॉम्प्रिहेन्शन आहे, उतारा दिलाय. बघा उतारा किती भारी आहे आणि उतारावरचे प्रश्न किती सोपे असतात. फुकटचे मार्क, फुकटचे मार्क घ्यायला शिका बस, मग तुमचा रिझल्ट येतो. आपण उतारा वाचू, त्याच्यावरचे प्रश्न बघा कसे धारधार धारधार तुम्ही सोडवतात. रूढार्थाने कुंभमेळा हा सण नसला तरी भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या काळी साजरा होणारा फार मोठा धार्मिक महोत्सव आहे. कुंभमेळ्यावर आहे.
भाविकांच्या मनात त्यावेळी सण असल्याची भावना तीव्र असते. कुंभमेळा कुंभवर्ष म्हणूनही ओळखला जातो. पौराणिक काळामध्ये देव आणि दैत्यांनी समुद्रमंथन केलं. त्या प्रसंगी धन्वंतरी अमृतकुंभ हातात घेऊन समुद्रातून वर आला. बघा, अमृतकुंभ समुद्रातून वर घेऊन आला होता धन्वंतरी. दैत्यांना अमृत मिळाले तर ते अमर होतील या भीतीने देवांनी तो अमृतकुंभ इंद्रपुत्र जयंताकरवी पळवला. तो जो अमृतकुंभ ज्याच्यात अमृत होतं ते जयंताच्या मार्फत पळवून घेतलं कोणी? देवांनी. कारण हे जर राक्षसांना भेटलं तर अवघड होईल. त्यावेळी देव आणि दैत्य यांच्यामध्ये युद्ध झालं. बघा बरं का. आणि अमृतकुंभ बारा ठिकाणी सांडला. ते जे अमृतकुंभ होतं ना ते बारा ठिकाणी सांडलंय. त्यातील चार स्थानं भारतामध्ये असून तिथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा होतो. म्हणजे बारा पैकी फक्त चार भारतात आहे, इतर कुठे त्याचा शोध आपण नंतर घेऊया असं हे म्हणतायत. वरील आख्यायिकेवरून कुंभमेळ्याचं प्राचीनत्व सिद्ध होतं. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक ही कुंभमेळ्याची स्थानं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचे राशीचक्रातील भ्रमण बारा वर्षांनी पूर्ण होते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचा योग येतो. कालगणनेनुसार दर तीन वर्षांनी वरील चार स्थानापैकी एका ठिकाणी कुंभमेळा पर्वणी येते. त्यावेळी ती तीर्थक्षेत्र स्नान केल्याने पृथ्वीला एक लाख प्रदक्षिणा केल्याचं पुण्य मिळतं. आपणही केलंय ते. एक लाख वेळा प्रदक्षिणेचं पुण्य भेटतंय, शंभर यज्ञ केल्याचा पुण्य लाभ होतोय अशी भाविकांची श्रद्धा आहे. चला बरं राव, चांगली बातमी भेटली. समुद्रातून अमृतकुंभ कोणत्या देवाने आणला? उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. डबल नाही वाचावं लागलं पाहिजे पॅसेज, एवढी आपली ग्रास्पिंग पॉवर पाहिजे ना, पुन्हा वाचावं नाही लागलं पाहिजे. धन्वंतरीने आणला होता तो, आपण बघितलं. महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा कुठे भरतो सगळ्यांना माहिती आहे, नाशिकला. दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचा योग येतोय, कारण काय? पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. दर बारा वर्षांनी का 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 का? तर गुरुचे राशीचक्रातील भ्रमण बारा वर्षांनी पूर्ण होते. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची संपूर्ण बॅच आहे. आणि यस, असे दर्जेदार लेक्चर एकदा तुम्ही बघायला लागले, याच्या नोट्स काढायला लागले ना, मग तलाठी होण्याचा मार्ग तुमचा सुकर होणार आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तलाठी भरतीची बॅच जेवढी लवकर होईल तेवढी लवकर जॉईन करा. जाहिरात येण्याची वाट बघू नका. जाहिरात येण्याच्या आधी तुमचा अभ्यास झालेला असेल ना तर तुम्ही टिकणार आहे. कोणाचंही काम नाहीये तलाठी होणं, हे लक्षात राहू द्या आधी. चला थांबूया, धन्यवाद.